नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करून या जी आरच्या माध्यमातून राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान वाटप करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे आणि हे अनुदान आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तशी माहिती राज्य व केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पंधरा जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत, त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती रुपये मिळणार आहे, काय केल्याने हे काय केल्याने हे तुमच्या दुष्काळी अनुदान कोणतं काम करायचे तुम्हाला की जे की तुमच्या खात्यामध्ये हे दुष्काळी अनुदान अनुदान भेटणार आहे, याची संपूर्ण यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यातील पात्र तालुक्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन तालुके पात्र आहेत. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका आणि सोयगाव तालुका आणि सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील मध्यम व गंभीर स्वरूपाचे एकूण पाच तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये भोकरदन तालुक्यातील दुष्काळग्रस्त एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. याचबरोबर जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. याचबरोबर अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. याचबरोबर मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जालना जिल्ह्यातील पाच तालुक्याची पात्र शेतकरी संख्या बघितली, त्याच्यामध्ये एकूण जालना जिल्ह्यातील पाच तालुक्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील तीन तालुके पात्र आहेत. त्याच्यामध्ये बीड असेल, त्याच्यामध्ये वडवणी असेल, धारूर असेल आणि अंबेजोगाई असेल. या तिन्ही तालुक्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकरी पात्र आहेत आणि याच्यामध्ये वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी, धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी, अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी आणि अशी एकूण शेतकरी संख्या आहे बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकरी. मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील एकंदरीत अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकरी पात्र आहेत. याच्यामध्ये वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी, धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी, लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील तीन तालुक्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर आणि येवला या तिन्ही तालुक्यातील दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यातील या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना एकूण दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. जळगाव जिल्ह्यातील एकूण चाळीसगाव तालुक्यातील जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी पात्र आहेत आणि अशा एकूण नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या चारही जिल्ह्यातील नाशिक विभागातील या चारही जिल्ह्यातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील दोन तालुके पात्र आहेत. याच्यामध्ये बुलढाणा आणि लोणार या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांना एक या दोन तालुक्यातील एकंदरीत एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे आठशे चौऱ्या चौवेचाळीस शेतकरी, लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील पाच तालुके दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे साठ शेतकरी, बारामती तालुक्यातील पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकरी, दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकरी, याचबरोबर इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार सातशे अठ्याहत्तर शेतकरी आणि या पुणे जिल्ह्यातील एकंदरीत पाच तालुक्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना लवकरच दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी, माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी, सांगोला जिल्ह्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी, करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी, <clears throat> याचबरोबर माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकरी आणि एकूण या सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांचं वितरण केलं जाणार आहे. सर्वात जास्त निधी आणि सर्वात जास्त पात्र शेतकरी असलेला जिल्हा म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीचं दुष्काळी अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील दोन तालुके पात्र आहेत, त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन शेतकरी, खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी आणि एकूण सातारा जिल्ह्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील दोन तालुके पात्र आहेत, ज्याच्यामध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज या दोन तालुक्यातील पात्र शेतकरी आहेत. ज्याच्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी व गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी. मित्रांनो, आणि पुढचा आणि शेवटचा महत्त्वाचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील चार तालुके पात्र आहेत, ज्याच्यामध्ये शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, याचबरोबर कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी, मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकूण या सांगली जिल्ह्यातील चार तालुक्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली या चारही पुणे विभागातील जिल्ह्यातील नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आता जर आपण जर बघितलं तर हे पंधराही जिल्हे, नाशिक असतील, नाशिक जिल्हा असेल, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, याचबरोबर पुणे, सोलापूर, सातारा, याचबरोबर कोल्हापूर आणि सांगली या पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचा निधी मिळणार आहे. आणि मित्रांनो, हा सर्व निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे डीबीटीने त्यांच्या थेट हस्तांतर हस्तांतरण लाभाद्वारे त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. जर तुमच्या जर आधारला बँक खाता लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. परंतु मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की हा हे हे अनुदान आमच्या खात्यामध्ये कधी जमा होईल, तर मित्रांनो या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये अनुदान प्राप्त झालेलं आहे. या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरच अनुदान भेटणार आहे. म्हणजे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून तुमची यादी करणे सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर किंवा बँक खाते नंबर किंवा आधार नंबर तलाट्यांकडे उप उपलब्ध नाहीत अशा शेतकऱ्यांना बोलून त्यांचे संपूर्ण व्हेरिफिकेशन केलं जात आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा ऑलरेडी तलाट्याकडे ते संपूर्ण डेटा आहे त्यांना काही कुठे काही करायची गरज नाही. आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांच्या याद्या ऑनलाईनला अपलोड होणार आहेत, विके नंबर भेटणार आहेत आणि शेतकऱ्यांची केवायसी करून लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान कसं वितरित होईल हा शासनाचा एक महत्वाचं असं काम आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे अनुदान जमा केलं जाणार आहे. कारण की येणारे लोकसभेची आचारसंहिता पाहता हे दुष्काळाचं अनुदान या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना, पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर भेटणार आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयापासून ते जास्तीत जास्त छत्तीस हजार रुपयापर्यंत प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदानासंदर्भात पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील पात्र शेतकरी संख्या याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.